उद्या शनैश्चर जयंती आहे. प्रामुख्याने ज्या लोकांना शनीची साडेसाती आहे, शनीची महादशा चालू असेल किंवा कुंडलीमध्ये शनिदेवांना बल नसेल, अशा लोकांनी उद्याच्या दिवशी जर पुढीलप्रमाणे उपासना केली तर शनिदेवांच्या कृपाआशीर्वादाने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होईल, तसेच शनिपीडा शीघ्रत्वाने कमी होईल. उद्या सकाळी आंघोळ झाल्यावर आपण काय करायचं आहे, देवांची पूजा करायची आहे. सर्वप्रथम देवांची पूजा झाल्यावर आपल्या जवळ असलेल्या शनी किंवा मारुतीरायांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि पुढीलप्रमाणे मंत्राचा 108 वेळा किंवा आपल्याला जसा शक्य होईल तसा जप करावा. ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा यथाशक्ती जप करावा. मनोभावाने शनिदेवांची मारुतीरायांची प्रार्थना करावी आणि मंदिराच्या बाहेर किंवा कोणत्याही ठिकाणी गरजू गरीब व्यक्ती असतील किंवा अपंग व्यक्ती असतील त्यांना यथाशक्ती आपण मदत करावी किंवा अन्नदान द्यावं, याने शनिपीडा लवकर कमी होईल.